2025मध्ये योग्य असा कांद्याला दर हा मिळाला नाही, त्यामुळे भरपूर सारे शेतकरी ही अडचणीत आले आहेत. पण आता विषय आहे तो म्हणजे 2026 हा आजपासून सुरू झालेला आहे. कांदा भाव दिलासा मिळेल का किंवा वाढतील का किंवा स्थिर राहतील याविषयी बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडला आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे काढणीला आले आहेत, काढणीला सध्या सुरू आहेत. काही शेतकऱ्यांनी मागील आठवड्यापासून बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदे हे विकलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांचे आणखीन बाकी आहेत. आणि त्यांना प्रश्न पडला आहे की कांदा भाव वाढतील का, आपला उत्पन्न खर्च तरी निघेल का, या आशेवरती बरेच शेतकरी सध्या थांबलेले आहेत. मित्रांनो नमस्कार, आज 1 जानेवारी 2026 सर्व शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याला प्रश्न पडला आहे 2025मध्ये योग्य असा आपल्याला दर मिळाला नाही. काही शेतकऱ्यांना तर उत्पन्न खर्चही निघाला नाही, ते म्हणजे काढणीचा खर्च किंवा marketमध्ये घेऊन जाण्याचा खर्चसुद्धा निघाला नाही. त्यामुळे बरेच शेतकरी हे नुकसानीत आहेत. मागटल्या 2 ते 3 वर्षापासून पाहतोय आपलं उत्पन्न हे खर्च निघतसुद्धा नाही, त्यामुळे बरेच शेतकरी सध्या हवालदिल आहेत. मित्रांनो, 2026 हा आजपासून सुरू झाला आहे. आता प्रश्न पडला आहे की 2026मध्ये बाजारभाव वाढतील का? मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे काढणीला आले आहेत. काही शेतकरी विकत आहेत टप्प्याटप्प्याने, काही शेतकऱ्यांचे काढणी आणखीन बाकी आहे. पण योग्य असा दर मिळेल का असा बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडला आहे. मित्रांनो, सध्या निर्यात चांगली सुरू आहे, ते म्हणजे दुबई चालू आहे, मलेशिया चालू आहे, सिंगापूर चालू आहे आणि जे आखाती देश आहेत तिथेसुद्धा निर्यात चालू आहे. पण जे श्रीलंका देश आहे इथं मात्र आयात शुल्क असल्यामुळे तिथं थोडा थोडा कांदा सध्या निर्यात हा होत आहे. पण मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये जर पाहिलं तर काल परवा निर्यात ही कमी झाली होती, पण आज सकाळी जर पाहिलं 33 गाडी निर्यात झाली आहे. आणि आत्ता सध्याचा सुद्धा रिपोर्ट जर पाहिला आज 1 जानेवारीचा आत्ता संध्याकाळचा 7 वाजताचा रिपोर्ट जर बघितला तर 44 गाडी ही निर्यात झाली आहे. फक्त गोलडंगा बॉर्डरवरून, हिली बॉर्डरवरून सुद्धा कांदा हा निर्यात वाढलेली आहे आणि जे सोना मस्जिद बॉर्डर आहे येथून सुद्धा निर्यात ही वाढलेली आहे. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये जरी कांदा काढणी सुरू असली किंवा लागवड जरी सुरू असली तरी आपल्या कांद्यावरती सध्या तरी परिणाम दिसत नाही. आणि जरी बांगलादेशमध्ये सध्या गोंधळ, आंदोलने, निदर्शन जरी सुरू असली तरी आपल्याला याच्याशी काही संबंध नाही. पण जो कांदा सध्या निर्यात जो आहे तो निर्यात एक्सपोर्ट जे आहे चांगले होते, म्हणजे आज पुन्हा निर्यात ही वाढलेली आहे आणि दिलासासुद्धा मिळाला आहे. तो म्हणजे तब्बल आज 120पेक्षा जास्त गाडी बांगलादेशमध्ये निर्यात झाली आहे. कारण उद्या बॉर्डर हे बंद असतं, शुक्रवार हे बांगलादेशचं बॉर्डर हे बंद असतं, त्यामुळे आज कांदा हा भरपूर सारा निर्यात हा झालेला आहे. आणि त्याला दर जर पाहिला तर शेतकरी मित्रांनो, दरसुद्धा पुन्हा वाढताना पाहायला मिळतोय. 57 ते 59% एवढा पुन्हा 1 टक्क्याने भाव सध्या वाढताना पाहायला मिळतोय. म्हणजे बांगलादेशला सध्या तरी कांद्याची गरज आहे आणि कांदा सध्या घेत आहे. मित्रांनो, सध्या आपल्याला पुन्हा प्रश्न आहे तो म्हणजे कांदा भाव आपल्याला लाल कांद्याला दिलासा मिळेल का? मित्रांनो, सध्या निर्यात चांगली सुरू आहे आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा कांदा बराच सारा एक्सपोर्ट होतो आहे आपल्या महाराष्ट्रामधून, त्यामुळे तिथंसुद्धा दर चांगला मिळताना पाहायला मिळतो आहे. तो म्हणजे 27-28 रुपये चांगला एक्सपोर्टला दर ट्रान्सपोर्टला मिळतो आहे. पण तिथं मात्र दर 3000 रुपयाच्या पुढे आहे. पण आपल्या शेतकऱ्यांना मात्र 22 रुपये जास्तीत जास्त मिळतो आहे. तो म्हणजे 15, 16, 17, 22 रुपयेपर्यंत भाव मिळतो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना 1-2 लॉट मिळू शकतो, पण आपल्याला सध्या उत्पादन खर्च म्हणजे चांगला गोलटागोलटी सध्या उत्पन्नामध्ये आपल्या जास्त निघते आणि मोठा कांदा कमी आहे. त्यामुळे सध्या मोठ्या कांद्याला डिमांड आहे, गोलटा गोलटीला डिमांड सध्या पाहायला मिळत नाही. आणि मित्रांनो, सध्या एक्सपोर्ट चांगली चालू आहे आणि भावसुद्धा सध्या स्थिर पाहायला मिळतो आहे. पण येणाऱ्या काळात जर एक्सपोर्ट वाढली किंवा डिमांड वाढले तर आणखीन आपल्याला 2 ते 3 रुपयाने सुधारणा पाहायला मिळू शकते. पण मित्रांनो, या दरामध्ये आपल्याला उत्पादन खर्चसुद्धा निघणं हे अवघड आहे, कारण आपला उत्पादन खर्च आहे 20 ते 25 रुपये आणि आपल्याला मिळतो आहे 15 ते 20-22 रुपयांपर्यंत भाव मिळतो आहे आणि मोठा कांदा कमी असल्यामुळे गोलटा गोलटीला दर मात्र खूपच कमी मिळतो आहे. त्यामुळे आपलं उत्पादन खर्चसुद्धा निघणं अवघड आहे मित्रांनो. पण सध्या डिमांड आहे आणि एक्सपोर्ट चांगले चालू आहे आणि आवक मात्र येणाऱ्या काळामध्ये हळूहळू वाढू शकते. पण जर शेतकऱ्यांनी जर आवक जर स्थिर ठेवली, टप्प्याटप्प्याने आपले कांदे जर विकत ठेवले, विक्री ठेवले तर दर योग्य असा मिळू शकतो. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, श्रीलंका सरकारने जर निर्यात शुल्क जर हटवलं तर आणखीन बाजारामध्ये तेजी दिसू शकते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. धन्यवाद.